हाय, हॅलो आणि नमस्कार. माझ्या छोट्याशा डेली लोगोमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सकाळचे 9 वाजलेत आणि माझे मिस्टर आत्ताच ऑफिसला निघून गेलेत आणि मी घर आवरायला घेतलं. तर घर आवरत असताना ही दोन मुले कुठे गेली तुम्हाला ही प्रश्न पडला असेल तर मी या दोन मुलांना बेडरूममध्ये खेळणी दिलेत आणि त्यांना खेळायला सांगितले, कारण त्यांनी जर हॉलमध्ये प्रवेश केला तर मला कोणतंच काम करता येणार नाही. मी पहिला बेडरूम स्वच्छ करून घेतली आणि त्यानंतर हॉल आवरायला घेतला आहे. तर सकाळचे 9 वाजल्यामुळे त्या दोन्ही मुलांचे आंघोळ वगैरे सगळं झाले आहे आणि मी तिला आता शेजारच्या ताईंच्याकडे देणार आहे, कारण ती शेजारच्या ताईंच्याकडे खूप चांगली रमते आणि तेवढ्याच वेळात मला दुसरीही कामे आवरून घ्यायची असतात. हर्षचा अभ्यास असतो, कपडे असतात, स्वयंपाक असतो. तर मी श्रीला शेजारच्या ताईंच्याकडे दिले आणि कपडे धुवून घेतली. इतक्यात हर्षही प्रश्नपत्रिका सोडवतो आहे. तर मी हे दाखवते आहे कपडे उन्हात घालायचे स्टँड. तर हे स्टँड मी बाजारातून विकत नाही आणले, तर ह्याचे साहित्य फक्त विकत आणलं आणि माझ्या मिस्टरांनी हे घरी बनवलं आहे. तर तुम्हाला ही आयडिया कशी वाटली? कारण जर मार्केटमधून आणलं असतं तर चारही पाईप एकदम खाली आले असते आणि हे माझ्या मिस्टरांनी जे स्टँड घरी बनवलं आहे ते एकच पाईप आपल्या एका वेळी खाली येते आणि व्यवस्थित कपडे उन्हात घालता येतात. तर हे माझ्या मिस्टरांचं डोकं आहे. हे आहे आमच्या पाठीमागला व्ह्यू. तर हेतून येणारा वारा संपूर्ण घरामध्ये येतो आणि खूप थंडी वाजते. थंडीचे दिवस खूपच आहेत, त्यामुळे पाठीमागल्या दरवाजा आणि खिडक्या पूर्णच पॅक करून ठेवाव्या लागतात. इतका गारठा आहे की थंडीनं पूर्ण बाळं तरी कडकडून जातात. त्यानंतर सकाळच्या 11 वाजलेत आणि हर्ष चाललाय शाळेला. आता लिफ्टमध्ये ह्या बहिणी भावंडांची भांडणे बघा. हर्षनं घेतला चिमटा आणि श्री लागले ओरडायला, कारण श्रीला यायचं आहे त्याच्या बसमधून शाळेत आणि तो का तिला शाळेत नेणार नाही, कारण तिचं वयही नाही आहे, पण तिला शाळेत जायची खूप हौस. ही रडते कारण दादा गेला आणि मला नेलंच नाही. तर संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही चाललो आहोत मार्केटला. 2 महिने झाले मार्केटच आणले नव्हते. आता मार्केट का आणलं नाही तर मी आजारी होते आणि खूप दवाखान्याचं येणं जाणं चालू होतं आणि यांना वेळ मिळत नव्हता, कारण दवाखाना पहिला महत्त्वाचा. त्यानंतर स्त्री पण पडली आजारी, त्यानंतर मग स्त्रीचा दवाखाना चालू झाला, त्यामुळे आमचे मार्केट काय चालू आणलंच नाही, जे होतं त्यावरच आम्ही चालवत होतो. तर आज ठरवलं की मार्केट पूर्णच संपले तर आणायला जायचं. तर आम्ही मार्केटला जात असताना एक गोष्ट मात्र निश्चित करतो, ती म्हणजे पहिला लिस्ट काढून घेतो. जे महत्त्वाचं आहे तेच घेतो, कारण इथं मार्केटला गेल्यानंतर प्रत्येक वस्तू वाटते की आपल्याला घेतलीच पाहिजे, घेतलीच पाहिजे, आणि त्यानंतर बिल येतं ते अव्वाच्या सव्वा आणि मग आपल्याला काय डोकं फिरल्याशिवाय राहत नाही. तर मला सांगायचं इतकंच आहे की आम्ही लिस्ट काढून येतो आणि जेवढंच आपल्याला हवं आहे तेवढ्याच वस्तू आम्ही घेत असतो. तर डाळी वगैरे, साखर, तांदूळ वगैरे आम्ही सगळं घेतलं. नाश्त्याचे पदार्थ म्हणजे रवा, त्यानंतर पोहे वगैरे असंही घेतलं. गुलाबजामुनचं पाकीट एक घेतलं, कारण आमच्या त्या छोट्या टिकुल्याला खूपच गुलाबजामुन आवडतात. गोड पदार्थ म्हटलं की तिचं आवडतं चालूच असतं. आणि मेन म्हणजे माझ्या हर्षला असे बिस्किट किंवा वेफर्स वगैरे काहीच आवडत नाही, पण हिला मात्र असे चटपटीत पदार्थ, नमकीन खूप आवडतं आणि जिथं गोड असेल तिथं श्री आहेच आहे.
हर्षला फक्त ड्रायफ्रूट्स आवडतात, कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्येही दाखवलं होते की त्या दोघांनाही मी ड्रायफ्रूटचं दूध देते, कारण हे दुधामुळे त्यांना ह्या हिवाळ्यामध्ये खूप ताकद येते आणि आजारी पडत नाहीत. तर हे दूध कसं बनवायचं ह्याचाही मी छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर मी लिंकही पाठवते, त्या लिंकवरती तुम्ही बघू शकता. 1.5 वर्षाच्या बाळाला कोणते खाऊ द्यावा सकाळी नाश्त्यासाठी असं ते टायटल आहे, तर तुम्ही बघू शकता. ते शॉर्ट व्हिडिओही आहे. तर श्री आणि श्रीचे बाबा शोधत आहेत पेपर्स, चॉको, त्यानंतर तिला जे जे गोड गोड पदार्थ आवडतात ते, पण तिचा आवडता पदार्थ आहे सोनपापडी. तिला काही सोनपापडी सापडेना आणि ही दोघंजण मात्र सोनपापडी शोधायसाठी पूर्ण मार्केटवर हिंडतायत हिंडतायत हिंडतायत, ह्यांचे काही सोनपापडी ह्यांना सापडलेली नाही आहे. तोपर्यंत मी माझी खरेदी करून घेते. तर मीही तुम्हाला इतकंच सांगेन की तुम्ही ज्यावेळी मार्केटला जाता त्यावेळी लिस्ट काढूनच घेऊन जात जा, त्यामुळे वायफळ खर्च होणार नाही आणि आपल्या खर्चावरतीही नियंत्रण राहील. तर इथं ही जी आलेले आहेत तो पूर्ण खाऊचा भाग आहे आणि ही दोघंजण खाऊ शोधतायत, पण ह्यांना काय सापडलं आणि काय नाही हे काय मी पाहिलं नाही आहे. त्यानंतर बघू श्रीचं काय काय चालू आहे. तर श्री खेळण्यांच्या इथेही गेली होती, तर खेळणीही यांनी घेतली नाही म्हणून ही थोडीशी रुसले, कारण ही बाबांशी कट्टी करून बसले. बघा ही म्हणते की मी तुमच्याशी बोलणारच नाही आहे, कारण तुम्ही मला खाऊ घेतलाच नाही. आता ही सोनपापडी सापडलीच नाही तर हिला देणार कुठून? बरं तिच्या बाबांनी घेतले, जे जे घेतलं होतं ते तिला काय पसंत नाही आहे म्हणून ती परत म्हणते की ते ठेवून द्या, फक्त खाऊ घ्या, असं तिचा हट्ट चालू आहे. पण तिच्या बाबांच्या दोघांचं काय गप्पा चालल्या ह्या त्यांनाच माहिती. त्यानंतर मी माझ्या वस्तू ज्या ज्या हव्या होत्या म्हणजे कपड्याचे साबण, निरमा पावडर वगैरे इतर दुसरीकडे घेत होते आणि ह्यांचं हे चालू होतं. तर इथे पोस्टरही खूप छान होते आणि इथले स्वामींचे पोस्टर बघितले की श्रीला आधी स्वामी महाराज म्हणल्यानंतर सांगायलाच नको, तिचे आवडते दैवत. तर ती तिथं नेहमी गेले की तिथं थोडा वेळ थांबते, स्वामी बाबांना नमस्कार करते आणि चालू लागते. तर हे आहे टिफिन. तर हर्षसाठी एक टिफिनही खरेदी केला, कारण त्याला टिफिन जो दिला होता तो टोपण हरवून आला. आत्ता सापडली सोनपापडी. तर मॅडमचा असा हट्ट होता की ह्या सगळ्या सोनपापड्या आपण घरी न्यायच्या. रडायलाच लागल्या की मॅडम ह्या सोनपापड्या सगळ्याच आपल्याला घरी न्यायच्या आहेत. इतक्या तिला दिसलं की चॉकलेटचं बकेट, तर ती चालली त्या चॉकलेटकडं. आता तिला वाटतं की हे चॉकलेट पण पूर्णच आपण घरी न्यायचं आहे. तर तिला कितीही समजावलं तर ती ऐकायला तयार नाही, म्हणून शेवटी 2 सोनपापडीचे बॉक्स मी घेतले, कारण परत घरी आल्यानंतर हर्षांचं आणि तिचं भांडण होणार हे मला माहितीच आहे. कुठल्याही बहिणी भावंडांचं छोट्या छोट्या गोष्टीवरनं चालूच असतं. तर आम्ही तिच्यासाठी आणि हर्षसाठी वेगवेगळं सोनपापडीचा बॉक्स घेतला आणि घरी आलो. त्यानंतर घरी आल्यानंतर 6:30 वाजले होते. मग स्वामींना दिवाबत्ती केली आणि बाहेरही दिवा लावला, कारण बाहेर दिवा लावणं हे खूप महत्त्वाचं असतं, ह्याचं कारणही मी तुम्हाला सांगितलं आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस आमचा गेला. तुम्हाला कसा